आत्महत्या होत आहे, आपण दिंडी काढली, काय सांगा?
रामकृष्ण हरी. मी वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं डॉक्टर सदानंद मोरे आणि आम्ही पंढरपूरचे सगळे फडकरी आणि आमचे विश्वास बसलो आणि आम्ही ठरवलं की यापूर्वी परिस्थितीला घाबरून, बेदरून, गोंधळून आपले मराठवाड्यातील संतभूमीतील काही लोक आत्महत्या करतात, शेतकरी बांधव आणि warkari हेच शेतकरी आहेत आणि यामुळे संतभूमीचा, महाराष्ट्राचा अपमान होतो. त्यामुळे आपण काहीतरी केलं पाहिजे. तर मन हे माशीसारखं असतंय, अन्नावरही बसतंय, घाणीवरही बसतंय. मनाच्या कधी भावना थांबत नाहीत, पण त्याला कारण आत्महत्या नाही. परिस्थितीला संकट येत असतात, त्याला सामोरे जाणे आणि शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये यासाठी नेमका काय करायचं, त्या परिस्थितीला गोंधळलेल्या माणसाला धीर द्यायचा. मग तो आपल्याला कसा कळणार, तर गावोगावी सगळ्यांना त्याचं नैराश्य माहीत असतंय आणि त्यामुळे आपण असं करायचं की आता गावोगावी ह्याच्यानंतर आम्ही महिला हरिपाठ मंडळ काढणार आणि महिला हरिपाठ मंडळ दिंडी काढल्यानंतर आम्ही सगळ्या अशा लोकांना एकत्र करून आम्ही ही आत्महत्या रोखण्यासाठीचा विडा उचलणार आणि होऊन देणार नाही म्हणजे नाही, कारण हे असे लोक आमच्या लक्षात गावोगावी येणार.